चला रे, चला. ताट धर रे भाऊ.
बस, आठ थांब, आठ थांब रे.
ओय, चुप। मामी, आई चुप। ओय यार, आई चुप।
मायचं तर दिला होतं पहिले, वटी बिटी भरावून गेली ती मायची.
वाटत नाही का वाटतं थोडा असा पाहिजे होता डोंगर जगात. अरे असा. अरे हात नको लाव रे भाऊ. हा बापा, हात नको लाव म्हणजे तू.
बहीण, ते काळा भाकरला काळा लावला ते तो पाणी तांब्यान ते भाकर इकडे घे.
मग अरे देव काय पैसे बिशे सगळे आपण मस्त करा मग.
क्या दे ना म्हणे मी लटकी गई तू.
म्हणजे तुला प्रेमाचे बाळ बिबड म्हणायला पाहिजे.
हा, माझं नाव प्रेमाचं बार बिबड.
अरे माझं प्रेमाचे बाळ बिबड.
काय रे मन संडास न डबड. आई ग, लागलं बा असं.
तुझा संडासाचा डबा आहे का?
मला नाव माहिती नाही, तुम्ही ठेवून द्या ना मग.
नेहमीप्रमाणे गव्हाणी चढणार तो सोनार मार्गाने निघून जातात. कुंजवनाच्या ठाई जायला पाहिजे आणि गव्हाणीचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे.
करायला पाहिजे.
हो सुदामा, चल माझ्या संगतीने. ओ ढरारा, आई कोणती गाडी आहे रे?
अय, त्या जाणार आहे.
या आल्या कुंजवन.
आई करत आई तर उंदराने भाऊ बने.
हा हा याला इंद्रभवनम म्हटलं गेलं.
इंद्र
ईवर जरा जोर मारायचा.
ई वर जोरा
इंद्रभवनम.
भवन
अरे
जमावणी ना कथा बिगो मला ना पाहू. पहिले थंडी वाजी राहिली, तू थंडी कारण नावले खाले मार
खाली मार.
कट लागता.
ईवर जरा जोर मारायचा.
इंद्र भवन.
इंद्रभवनम.
हा कोणतं आहे?
हे कळंबाचं झाड आहे. हे बघ इकडं. हा, हे कळंबाचं झाड आहे.
काय चाटा मार आप्पा, खोटं नको बोलू ना. ऊस येतो ऊस.
अरे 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 अरे, तमाशावाले झाले, जागरणवाले झाले, कीर्तनकार झालं.
हा तमाशेवाले झाले, जागरणवाले झाले, तसली मायले
त्यांच्या आईला काय सांगशील तू?
फोन नाही सांगतो मला.
काय सांगशील त्यांना फोन लावून?
त्या रात ना डोळ्या फोडतस बा असं.
असं का? हे कळंबाचं झाड आहे, हे कळंबाचं झाड आहे.
नाही ते बी नाहीये, खोटं नको बोलू.
या मग काय ते?
बायला पै बेत चला त्या.
लक्षात राहील तुझं. जेवढे टकोरे पडले ना तेवढं लक्षात राहील का ही बात काय होती असं. ह्या कळंबाच्या झाडावरती तू चढ, ह्या कळंबाच्या झाडावरती मी चढतो.
मला चढता येत नाही भो.
मला चढता येते भो.
माय बकऱ्या चारे भो. मग आपण तर बाणगावला रोडले चाललो होतो, ती काही बाई कोण होती?
ती मामी होती ती.
मामी होती का?
हा.
चालेल असं सर आपलं माझं. मग तू तर काळाच ना मग.
आणि तू कोणता गोरा आहे?
मला उद्या पडायला लागले झालं.
गवळण मारता मारता मेली. देवाला पावली.
देवाला पावली.
वाचली जगली.
माल काम पडी ना.
चक मारायला काम पडी.
नंतर मुक्काम ना बाकी तुम्ही पावली ना.
असं का? आली.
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 मला संडास आली.
संडासाची जागा आहे का रे? संडासाची जागा आहे का?
नाही.
मग कशाची जागा आहे?
नाईन्टीनी.
नाईन्टीची जागा आहे का?
देवणे रे बाप, देवणे. हा, तेच ना मग, तेच ना.
काय रे?
हा, मांगा पांगाची.
का मांगाची?
नाही, मांगा पांगाची.
माना पानाची.
मा हा, जागा.
पान. ची. काय?
माना पानाची.
का मांगाची?
नाही.
आली.
सगळं आमच्या ना.
आली.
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 हीच ती.
कधी आहे भाऊ?
आली.
अरे हाई जती. अहो ही जती. ओ आप्पा. आप्पा. बहीण आहे इथं.
काय झालं रे?
काय करू
सावळ्या मुरलीवाला आडवा, सावळ्या मुरलीवाला आडवा, सावळ्या मुरलीवाला आडवा आला.
काय
सावळ्या मुरलीवाला आडवा आला. सावळ्या मुरलीवाला आडवा आला. सावळ्या मुरलीवाला आडवा आला.
काय
सावळ्या मुरलीवाला आडवा आला. सावळ्या मुरलीवाला आडवा आला. सावळ्या मुरलीवाला आडवा आला. सावळ्या मुरलीवाला आडवा आला. सावळ्या मुरलीवाला आडवा आला.
असेच माझ्या भावाने या गवळणला Vishal Ambhore 101 दिले.
हल.
तुम्ही 20 दिले का? या इकडे. अरे ये ना. त्या काय बाया आहेत का? बोलून घ्या थोडंफार.
हल. हल.
अहो धनी, येडापणा करू नका म्हणे.
हा. बराबर, बराबर.
अगं, काय झालं म्हणे तुम्हाला? मी संतापात रागावात बोललो.
कुठं दाटला तुला?
क्रोध गाठला मला.
मग रे?
माझा क्रोध माझ्या आवरल्या जात नव्हता.
बराबर, बराबर.
असाच मधामधी चावाला यायला लाग्या.
हा.
मी बी झडप मा ताणत गऊ. तवसा मा बाबा माले.
हा.
मनी बायको तरी माले बोलली. बोलली?
काय?
अहो धनी, माझ्या पोटात कय निघाली म्हणे.
मग रे?
अजून जोरात संताप आला.
तुला?
मला.
बराबर. मग रे?
खूप मूर्ख आहे म्हटलं तू. बायकोला सांगितलं मी. बघा मग लोसन शहाते.
लाडक्या, काय म्हणलं तुझ्या बायकोला?
बायको म्हणत होती, येडी कुठे राहिला? बापरे, किती ना बाप.
लाडक्या, तुझ्या बायकोला कळ शिरली. मग तुझ्या राणीने काय सांगितलं तुला लाडक्या?
तुले प्रेम सांगणं पडी रे मना आई बाप.
काय सांगितलं तुला?
सांगितलं ना.
काय?
आता पोट दुखतंय म्हणे. तुम्ही ना म्हणे घरी जाऊन जा म्हणे.
का म्हणून?
पोटात कय शिरली म्हणे.
हो.
मूर्ख! मूर्ख आहे म्हटलं तू खरंच. बापरे.
बाबा, सत्यबाद! मन बायकोला बोलू, मन बायकोले. आता वर. माझ्या बायकोला बोललो, जर तू मला आडवी आली,
काय?
सक्का मसाला दे पण आणि.
आडवी आली, माझी बायको मला म्हणाली, जर मधमा उनी, पारी मा गाडी साली मग.
हा. काय? हा.
बस ना रे बाप्पा. कपडा ठिकरे लाल कर दिशी.
मला माहितीच ना खडकायला लागते.
मग रे?
निघालो मग. बायकोला म्हणलं, तू गोडीत सांगतो. माझी बायकोला ना हो, माझी बायकोले.
तुझी बायकोला काय म्हणला?
पोटात कळ शिरते ना, आजच्या दिवस थांबून घे म्हणलं.
हा.
जोपर्यंत मी घरी येत नाही, पोटने आऱ्या सुद्धा नको मारजो साली म्हणतो तू.
हा.
पण बायकोले ना रे आप्पा. ओ बाय, साली बोंब लाई राहणार रे आप्पा.
का रे
सांगते बरं.
मूर्खा?
मी आ म्हणे मूर्खा.
अरे, पोटाची कळ कधी थांबत असते का?
थांबी जास.
सांगितल्यावर?
मग गुलाबजामनी गोळी दिली का थांबी जास ना.
असं आहे का? मग रे?
निघालो. अगं वेडे मूर्ख, आता वेडापणा करू नको.
बराबर.
मी दोन पैसे आणणार.
हो हो, बराबर.
बाबा आपल्याला पैसे देणार.
हो.
पोरले खावाले पिवाले आणसू म्हणते, मी पगार जाईल का?
बराबर, बराबर.
तुम्ही बहिणी मधमाला अंडा दे साली म्हणतो.
कोणाला म्हणला असं?
माझी बायकोला बोलतो मी.
अरे, माझा वरती हात करायचा.
हात मारा का वही ना.
हा, चाल.
बाबा.
हा.
वेडापणा करू नको म्हणलो बाबा.
हा.
दोन पायऱ्या पायरीच्या खाली उतरलो.
उतरला असेल.
तवशात बायको ना.
हा.
ओ my, ओ बी, आगे कसं?
ओ बापरे.
ऐकू ग देवी. ओ म्हणे माय, ओ म्हणे माय. अरे मा सोन्या रे.
काय झालं मग?
बोलू बी देत नाही.
सांगा ना, पहिले बोला ना.
मला माहिती तुला घाम कसा नाही येईल असं.
मग काय झालं लाडक्या?
अर्धा रस्ता मा गाडी उभी करले. आता जर बोलली साली म्हटलं माझ्या बायकोला मी बोललो बाबा.
हा, बराबर.
अहो, येडे का मूर्ख आहे म्हणे तुम्ही. माझे 9 दिवस 9 पूर्ण झाले.
अरे वा वा वा, आनंदाची गोष्ट आहे.
मला म्हटलं काय म्हणतात? मला ते जमलं नाही.
मग रे?
मन बायको गाभण म्हणतो.
ती म्हैस होती का रे? काय एखादी गाय होती?
खरं सांगा, मी जर शाळा शिकेल राहिलो असतो, मला जमलं असतं का?
अरे तसं नाही.
मी मला जवळ नवीन नगर जाय ना.
हा.
मन बायको बस स्टँड सोडून कोणाला विचारलं, अजून बी तेच म्हणस मी.
मूर्खा, अरे गाभण म्हणल्यानंतर गाय म्हैसला म्हणावं जातं.
वो त्याला काय म्हणता मग?
स्त्रीला काय म्हणलं जातं माहिती आहे?
काय?
की माझी बाई आज 9वा महिना आहे किंवा 7वा महिना आहे असं असतं ते.
नववा महिना. नाही मग गर्भधर होती ती.
कस काय जमलं मग तुला?
तुम्हाला बोलेल परमाने मी गेला.
असं आहे का? काय झालं लाडक्या?
बाबा झालो, निघालो.